आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मागील वर्षाच्या खरीप आणि रब्बी हंगामात पावसाने निराशा केल्याने राज्य शासनाकडून दुष्काळ जाहीर करण्यात येऊन दुष्काळी परिस्थितीच्या उपाययोजना जाहीर केल्या गेल्या. खरीप व रब्बी हंगामातील उत्पन्न शेतकऱ्यांना घेता आले नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामात लागवडीसाठी बियाणे व खते मोफत उपलब्ध करून द्यावे. तसेच सध्या शेतकरी वर्ग आर्थिक संकटात आला असून पिकवलेला कांदा, टोमॅटोला योग्य दर मिळत नाही, त्यामुळे आर्थिक संकट वाढले. जून दोन हजार चोवीस मध्ये आता पेरण्या सुरू होतीलच, तेव्हा ते पेरणीपूर्वी मोफत खते व बियाणे उपलब्ध करून सहकार्य करावे. आधीच दुष्काळ परिस्थितीमुळे शेतकरी आर्थिक संकटात आहे, म्हणून कृषी विभागामार्फत बियाणे मोफत शेतकऱ्यांना वाटप करावे. तसेच खतपण बांधावर उपलब्ध करून द्यावे. बियाणे विक्रेते जर लिकिंग किंवा बोगस बियाणे विकताना आढळून आले तरी बियाणे कायदा नऊ सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर नुसार फक्त पाचशे रुपये दंड करण्याची तरतूद आहे. तसेच पाचशे रुपये दंड दररोज भरण्याची तयारी कृषी सेवा केंद्र चालकांची आहे, म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक अटळ आहे. महाराष्ट्र शेतकऱ्यांना लागणारे बियाणे आपण मोफत वाटप करावे किंवा आपल्या कृषी सहाय्यक अधिकारी मार्फत पुरवठा करावा. जर बोगस बियाणे पुरवठा होऊन शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि उत्पन्न मिळाले नाही म्हणून तर शेतकऱ्यांनी ऑगस्ट ते डिसेंबर या कालावधीत आत्महत्या केल्या तर सर्वस्वी आपण जबाबदार राहाल, म्हणून शेतकरी हिताचा निर्णय घेऊन सहकार्य करावे अशी मागणी आदिवासी महासंघाचे जिल्हाध्यक्ष आकाश साळुंके यांनी राज्याचे कृषी मंत्री यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.
नमस्कार, मी आकाश साळुंके. गेल्या वर्षी बागलाण तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती जाहीर झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. गेल्या वर्षामध्ये समाधानकारक पाऊस नसल्याने शेतकऱ्यांची पिकं ही होरपळून गेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना पुरेसा असा लाभ मिळाला नव्हता किंवा पुरेसे असे त्यांचे पिकांचा पिकाला चांगल्या प्रकारे भाव मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे मका, त्याप्रमाणे कांदा, टोमॅटो यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अंगी निराशाच आलेली होती. त्यामुळे बागलाण तालुक्यामध्ये माझ्या शेतकरी बांधवांसाठी शासनाने तसेच कृषी मंत्री महोदय धनंजय मुंडे यांनी मोफत बी बियाण्यांचे वाटप करावे अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.